अर्धा किलो गवार घेतल्यात मी. वरचं देठ आणि मागचं देठ काढून घ्यायचं आणि अशा छान छोट्या छोट्या पीसेसमध्ये त्यांना आपल्या हातानेच तोडून घ्यायचे, कट करायची गरज नाही आहे. त्यानंतर इथे तेल टाकले, थोडंसं लसूण जो होता तो ठेचून घेतला होता तो टाकला, त्याच्यानंतर गवार टाकली, नंतर हळद, मीठ आणि छानपैकी परतून घेतला आणि आता पाच मिनिटाकरता झाकून घेणार आहे, जेणेकरून वाफेवरती आपली गवार जी आहे ती छान होऊन जाईल. नंतर मग घरातले बेसिक मसाले म्हणजे तिखट झालं, धने पावडर झालं, थोडासा गरम मसालाही टाकला आहे मी. नंतरून शेंगदाण्याचं कूट जाडं मोठं जे होतं ते कुटून घेतलं आणि ते देखील टाकलं. थोडंसं पाणी, चवीपुरता मीठ आणि छान आता त्याला पाच मिनटं अजून शिजू देणार. गवार ही पटकन शिजते, तिला जास्त वेळ लागत नाही. आता काय गवार म्हटलं म्हणजे त्याच्यासोबत भाकरी आलीच पाहिजे. तर ज्वारीची भाकरी इथे मी बनवून घेतली आहे. बऱ्याच कमेंट अशाही येतात, तुला काय जमणार आहे भाकरी वगैरे, तर इथे बघून घ्या भाकरी अशी टम्म मस्त फुगली आहे. भाकरींकरता जो तवा मी यूज केला आहे त्याच्यावरती वाईट कमेंट करू नका, कारण तो तवा जो आहे तो माझ्या सासूबाईंचा चाळीस वर्षापूर्वींचा तवा आहे आणि जर तुम्ही वाईट कमेंट केली ना तर बघूनच घ्या. बाय the way, भाजी ही खूप छान आणि टेस्टी झाली होती. अशा पद्धतीने करून बघा, लाईक करा, शेअर करा. व्हिडिओ आवडला असेल तर कमेंट नक्की करा. चला मग भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Thank you so much and bye bye.